AWAZ कसमादेचा. बागलाण तालुक्यातील नामपूर येथील साक्री रस्त्यालगत असणाऱ्या स्मशानभूमीत अघोरी विद्येतून अंधश्रद्धा पसरवण्याचा प्रकार माजी ग्रामपंचायत सदस्य नारायण सावंत यांच्या निदर्शनास आला आहे. सुमारे 2 वर्षापूर्वीही स्मशानभूमीत असा प्रकार घडला होता. एका काळ्या रंगाच्या फडक्यात अघोरी विद्येसाठी लागणारे साहित्य आढळल्यानं खळबळ उडाली असून पोलिसांनी संशयिताचा शोध घेऊन अंधश्रद्धा निर्मूलन कायद्यान्वये कारवाई करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. येथील स्मशानभूमीत शिवमनगर येथील सामाजिक कार्यकर्ते सोनवणे यांच्या अंत्यविधीसाठी माजी ग्रामपंचायत सदस्य नारायण सावंत आलेले असताना अघोरी विद्येचा प्रकार उघडकीस आला. मे महिन्यात देखील स्मशानभूमीत काही समाजकंटकांनी महिलेल्या अंगावरील सोने मिळविण्याच्या हेतूनं रात्रीतून अस्थी आणि राखेची चोरीची घटना झाल्याची स्मशानभूमीतील चर्चेतून आली होती. त्यामुळं ग्रामपंचायत प्रशासनानं जूनमध्ये स्मशानभूमीत CCTV कॅमेरे बसवले, परंतु कॅमेरे सौर ऊर्जेवर कार्यान्वित होत असल्यानं रात्रीचा अघोरी प्रकाराचं फुटेज मिळू शकलं नाही. मोसम नदी पात्राकडे जाणाऱ्या पायऱ्यांवर एका काळ्या कपड्यात चंदनाच्या काड्या, कवड्या, भिलावा काळ्या धाग्यानं बांधण्यात आलेल्या होत्या. भिलाव्याला टाचणी टोचण्यात आल्या असून त्यावर कुंकू लावण्यात आलं होतं. प्रकार काय आहे, कुणी केला याचा शोध पोलीस प्रशासनानं लावावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. नामपूरला स्मशानभूमीत अंधश्रद्धेचा प्रकार उघडकीस आल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
त्यावेळेस 7 ते 8 व्यक्तींचे फोटो होते. त्या फोटोंना कलर लावण्यात आला होता. त्याच्यामध्ये सर्व कोंबडीचे पाय, इतर काही गोष्टी असतात, ते सर्व भिलावा वगैरे अशा बऱ्याच वस्तू तिथं ठेवलेल्या होत्या. ते आमच्या लक्षात आलं. लक्षात आल्यानंतर तो प्रकार पोलीस स्टेशनला कळवला. नंतर त्यांनी ते सगळं काढून नदीत फेकून दिलं. आता काल परवा पण आम्ही अंत्यविधीला गेलो, तर अंत्यविधीच्या आपण जिथं अंत्यविधी करतो त्याच्या बाजूला एक काळा पीस, तिथं इतर वस्तू दिसल्या मला, अघोरी प्रकारसारखा प्रकार दिसला. तर जनतेला म्हणजे लोकांच्या मनात भावना वेगळ्या करण्याच्या काही तांत्रिक लोक तयार करतायत. तसं न करता कोणी घाबरून जाण्याचं काही कारण नाही. या गोष्टी विसरून जाव्या. सांगायचं तात्पर्य म्हणजे लोकांना घाबरवण्याचा प्रयत्न चालू आहे. तसं न करता याच्यापुढे असे प्रकार घडू नये याच्यासाठी माझं असं म्हणणं आहे, नामपूर ग्रामपंचायतीने एक वॉल कंपाऊंड तयार करावं, त्याच्यानंतर साखरेस्थला एक गेट तयार करावं आणि तिथे राहणाऱ्या एका व्यक्तीची रूम करून एक सोय करावी, म्हणजे कोणी असे प्रकार घडी करणार नाही. याला हे बसेल, आळा बसेल बुवा.